विवेक फणसाळकर यांच्यानंतर मुंबईचे पोलीस आयुक्त कोण होणार याकडे राजकारणी आणि सर्वसामान्यांचेही लक्ष लागलं. अखेर ते कोड उलगडले. डॅशिंग IPS अधिकारी देवेन भारती यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आली आहे. या पदासाठी संजय कुमार वर्मा, सदानंद दाते, रितेश कुमार, अर्चना त्यागी, देवेन भारती आणि अमिताभ गुप्ता यांची नावं चर्चेत होती. त्यापैकी देवेन भारती यांच्या गळ्यात मुंबईच्या पोलीस आयुक्त पदाची माळ पडली. अनेक हायप्रोफाईल केसमध्ये भारती यांचं नाव तुम्ही ऐकलं असेलच. पण आता या नव्या जबाबदारीबरोबरच नवी आव्हानं देखील त्यांच्यासमोर आहेत. ही आव्हानं नेमकी कोणती आणि ती सोडवण्यासाठी देवेन भारती यांचीच निवड का झाली याविषयीच या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी सुहास शेलार आणि कॅमेऱ्यावर आहेत रिद्धेश कदम. मूळचे बिहारचे असलेले देवेन भारती यांची कर्मभूमी Maharashtra राहिली. बिहारच्या दरभंगामध्ये त्यांचा जन्म झाला. झारखंडमध्ये त्यांनी 10वीपर्यंतचं शिक्षण घेतलं. दिल्ली विद्यापीठातून त्यांनी अर्थशास्त्राची पदवी संपादन केली. 1994 साली ते भारतीय पोलीस सेवेत दाखल झाले. देवेन भारती यांनी Maharashtra पोलीस दलात विविध महत्त्वाच्या पदावरती काम केलंय. सहपोलीस आयुक्त कायदा आणि सुव्यवस्था, अतिरिक्त पोलीस महासंचालक दहशतवाद विरोधी पथक आणि Maharashtra राज्य सुरक्षा मंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांसारख्या महत्त्वाच्या जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आहेत. 4 जानेवारी 2023 रोजी देवेन भारती यांची मुंबई पोलीस दलाच्या पहिल्या विशेष पोलीस आयुक्तपदी नियुक्ती झाली. हे पद नव्यानं निर्माण करण्यात आलं होतं. मुंबईतील सर्व सहपोलीस आयुक्त त्यांना रिपोर्ट करायचे, तर ते मुंबई पोलीस आयुक्तांना अहवाल देत. देवेन भारती खऱ्या अर्थानं चर्चेत आले ते 26/11 दहशतवादी हल्ले. या हल्ल्याच्या तपासात त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली. कुख्यात दहशतवादी कसाबला फाशीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांच्यावर देण्यात आली होती. त्याचबरोबर पत्रकार जे डे यांच्या हत्येच्या तपासात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. इंडियन मुजाहिद्दीन या दहशतवादी संघटनेचा कणा मोडण्यात त्यांचं मोलाचं योगदान आहे. देवेन भारती हे Maharashtra चे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे निकटवर्तीय मानले जातात. फडणवीस मुख्यमंत्री असताना 2014 ते 2019 या कालावधीत त्यांनी महत्त्वाची पदं भूषवली. मात्र महाविकास आघाडी सरकारच्या काळात त्यांना वाहतूक विभाग आणि सुरक्षा महामंडळासारख्या तुलनेनं कमी प्रभावी पदावरती नियुक्त केलं गेलं. त्यानंतर महायुती सरकारच्या पहिल्या कार्यकाळात त्यांच्यासाठी विशेष पोलीस आयुक्त हे नवीन पद निर्माण केलं गेलं. आता त्यांची नियुक्ती थेट पोलीस आयुक्त पदावर करण्यात आली आहे. मुंबई पोलीस आयुक्त पद हे नेहमीच प्रतिष्ठेचं आणि जबाबदारीचं प्रतीक राहिलं आहे. हे केवळ Maharashtra तलंच नव्हे तर संपूर्ण देशातलं महत्त्वाचं पोलीस पद आहे. आता एका दशकानंतर हे पद त्याच्या मूळ स्वरूपात म्हणजेच ADG अर्थात अतिरिक्त पोलीस महासंचालक पदावर परत आलं आहे. IPS Rakesh Maria हे मुंबई पोलीस आयुक्त होणारे शेवटचे ADG अधिकारी होते. त्यांच्या काळात अनेक मोठ्या गुन्हेगारी प्रकरणांची चौकशी झाली आणि त्यांनी आपल्या क्षमतेनं पदाची प्रतिष्ठा राखली. त्यांच्यानंतरच हे पद DG अर्थात पोलीस महासंचालक पदावर अपग्रेड करण्यात आलं.
राकेश मारिया यांच्यानंतर अहमद जावेद यांनी मुंबई पोलीस आयुक्तपदाची सूत्र हाती घेतली आणि ही जबाबदारी सांभाळणारे ते पहिले डीजी दर्जाचे अधिकारी बनले. त्यांच्यानंतर दत्ता पडसलगीकर, सुबोध कुमार जयस्वाल, संजय बर्वे, परमबीर सिंग, हेमंत नगराळे, संजय पांडे आणि विवेक फणसाळकर या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी हे पद भूषवलं. आता राज्य सरकारनं हे पद पुन्हा ईडीजी दर्जावर आणण्याचा निर्णय घेतलाय. Deven Bharti यांची नियुक्ती हा केवळ प्रशासकीय निर्णय नव्हे, तर गुणवत्तेला सर्वोच्च प्राधान्य दिलं जात असल्याचं हे द्योतक आहे. आता या नव्या जबाबदारीसोबत Deven Bharti यांच्यासमोर काही नवी आव्हानं देखील आहेत. त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं आव्हान म्हणजे धार्मिक उन्माद रोखणं. मुंबई पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा लांगुल चालनाच्या राजकारणाला ऊत आलाय. मुंबईतल्या काही विभागामध्ये विशिष्ट धर्माच्या लोकांना वसवून व्होट जिहाद तयार केला जातो. मुंबईकरांसाठी ही धोक्याची घंटा आहे. हे प्रकार वेळीच रोखले नाहीत तर मुंबईचं बांगलादेश व्हायला वेळ लागणार नाही. Deven Bharti त्याबाबत कठोर पावलं उचलतील अशीच अपेक्षा. दुसरं म्हणजे मुंबईतली ड्रग्ज तस्करी रोखण्याचं आव्हान. इतके दिवस केवळ हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये चालणारी ड्रग्जची साखळी आता मुंबईतल्या गल्लोगल्ल्यामध्ये पोहोचली. सगळ्या मोठ्या कॉलेजेसमध्ये ड्रग्जचं रॅकेट चालतं. यामुळे युवा पिढी अंमली पदार्थांची शिकार होऊ लागली आणि हे प्रमाण दिवसागणिक वाढतच चाललंय. त्यामुळे महाविद्यालयामध्ये फोफावत जाणारं अंमली पदार्थांचं जाळं तोडण्याचं सर्वात मोठं आव्हान Deven Bharti यांच्यासमोर आहे. ते ही सगळी आव्हानं समर्थपणे पेलून मुंबईला सुरक्षित करतील हीच अपेक्षा. त्यांना या नव्या जबाबदारीसाठी दैनिक मुंबई तरुण भारत आणि MahaMTBच्या वतीने शुभेच्छा. धन्यवाद.